व्यासपीठ, आदरणीय गुरुजन वर्ग, माझ्या मित्रमैत्रिणींनो आणि माझ्या बंधू आणि भगिनींनो, सर्वांना माझा नमस्कार. मी जहिरा जास्मिन अली मुजावर, इयत्ता सातवी, शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सय्यद वरोडे. मी आज माझी कथा तुमच्या समोर व्यक्त करत आहे. माझ्या कथेचे नाव आहे शाबास शीतल देवी, शाबास शीतल देवी, शाबास शीतल देवी. समालोचकांनी मोठ्या आवाजात घोषणा केली, Number two goes to Sheetal Devi of India. आणि काय आश्चर्य, अहो काय आश्चर्य, सगळे स्टेडियम पहिल्या क्रमांकासाठी उठून उभा राहत असते. आता मात्र सगळे उठून उभा राहिले. टाळ्यांचा प्रचंड कडकडाट झाला. India, India, congrats Sheetal Devi, congrats असे नारे दहा ते पंधरा मिनिट स्टेडियम मध्ये घुमले. प्रसंग होता एशियन गेम्स दोन हजार बावीस, हँगचो चीन मधील पॅरा आर्चरी स्पर्धा. फक्त दोन गुणांनी म्हणजे एकशे अडोतीस गुण घेऊन भारताची जम्मू काश्मीरीतल्या एका छोट्या खेड्यातून आलेली शीतल देवी. त्या दिवशी त्या अपंगाच्या धनुर्विद्या आर्चरी स्पर्धेत प्रथम क्रमांकाच्या स्पर्धकापेक्षा जास्त सन्मान शीतल देवीला मिळाला. स्पर्धा अपंगाची मान मात्र धडधाकट पुरुष आणि स्त्रियांनाही लाजवणारी कृती कर्तृत्व तिने करून दाखवले. शीतल देवी, तुझा खरोखरच आम्हाला अगदी मनापासून अभिमान वाटतो. Proud of you Sheetal Devi, proud of you Sheetal Devi. तुझी कर्तृत्व गाथा सदैव आम्हा प्रेरणा देणारी, तुझी कर्तृत्व गाथा सदैव आम्हा प्रेरणा देणारी. सलाम तुझ्या हिमतीला, साऱ्या जगाला जगण्याचे बळ वाढवणारी. सलाम तुझ्या हिमतीला, साऱ्या जगाला जगण्याचे बळ वाढवणारी. गेल्या वर्षी ती दिल्लीच्या एका आर्चरी कोचिंग क्लबमध्ये आली. सगळे तिच्याकडे पाहत राहिले. ती कोचला म्हणाली, सर, मला आर्चरी शिकायची आहे, मला ती शिकवाल का? सर नर्वस होऊन म्हणाले, अगं तू कसं काय करणार, कसं शिकणार? सरांना ती सांगत होती, सर मी जीवाचं रान करेन आणि आर्चरी शिकेन. सरांनी तिच्यावर विश्वास ठेवला. सलाम तुझ्या जिद्दीला आणि तुझ्या आत्मविश्वासाला, सलाम तुझ्या जिद्दीला आणि तुझ्या आत्मविश्वासाला, तुझ्या दृढ निश्चयाला आणि तुझ्या सकारात्मक इच्छाशक्तीला, तुझ्या दृढ निश्चयाला आणि तुझ्या सकारात्मक इच्छाशक्तीला. कारण तिला आर्चरी करायची होती. पण माझं ऐकून घ्या, मगाशी पहिल्यांदा मी म्हणाले की दुसरा क्रमांक येऊनही सगळे स्टेडियम उभे राहून तिला टाळ्यांचा सलाम करत होते, कारण तिला दोन्ही हात नव्हते. चार वर्षापूर्वी ती एका परीक्षेसाठी दिल्लीत आली होती. त्यात तिला रेल्वेतील काही गुंडांनी चालत्या रेल्वेतून फेकलं आणि तिला तिचे दोन्ही हात कोपरापासून गमवावे लागले होते. गमावले दोन्ही हात तरी संघर्ष तुझा संपला नाही, गमावले दोन्ही हात तरी संघर्ष तुझा संपला नाही. तू ते करून दाखवले जे दोन हात असणाऱ्यांनाही जमलं नाही. तू ते करून दाखवले जे दोन हात असणाऱ्यांनाही जमलं नाही.
हॅलो.
सरांनी तिच्यावर विश्वास ठेवला. ती दोन्ही पायाने धनुष्य पकडून तोंडाने बाजूच्या खांद्याला जोडलेल्या हुकात अडकवून खांद्याने झटका देऊन बाण सोडला. पण तिने जिद्दीने, चिकाटीने एशियन गेम्स दोन हजार बावीस हँगचू चीनमधील पॅरा आर्चरीमध्ये भाग घेतला.
हॅलो.
सगळे स्पर्धक, प्रेक्षक स्टेडियमवर आल्यावर उठून उभा राहिले. ती सलामी होती तिच्या दृढ निश्चयाला, तिच्या कोचच्या सकारात्मक आधाराला, मी हे करू शकते ह्या विश्वस्त यशसूत्राला. सर्व भारतीय कोच प्रेक्षकांना वाटलं, दोनही हात नसलेली शीतल देवी कसा सामना खेळणार? मात्र जेव्हा तिने पायाने धनुष्य उचलून तोंडाने बाण लावला, खांद्याने झटका देऊन बाण सोडला, दहा गुण, वा! टाळ्यांचा प्रचंड कडकडाट. कौतुक तिच्या संघर्षेला, समोर जाण्याच्या साहसाला, कर्तृत्वान जिद्दीला. शेवटी दुसरा स्पर्धक एकशे चाळीस गुण घेऊन प्रथम आला. शीतल देवी एकशे अडोतीस गुण घेऊन, पण टाळ्यांचा प्रचंड कडकडाट तेव्हा झाला जेव्हा प्रथम क्रमांकाच्या स्पर्धकाने तिला कमरेतून वाकून सगळ्या जगासमोर सलाम दिला. जरी असो शरीराने अपंग, पण मनाने धडधाकट. जरी असो शरीराने अपंग, पण मनाने धडधाकट. ना चिंता ना भय, असेल मनोनिग्रह तर मिळेल संकटावरही विजय. ना चिंता ना भय, असेल मनोनिग्रह तर मिळेल संकटावरही विजय. आज आपण एवढे धडधाकट असताना सुद्धा छोट्या छोट्या प्रसंगांना घाबरतो, संकटांना घाबरून निघून पळून जातो, माघार घेतो. आज मी या कथेद्वारे एवढेच बोलते की फक्त ही एक कथा नसून एका संघर्षाची, यशाची गाथा आहे. तुमच्या आमच्यासारख्या अनेक जिद्दी मुलींची एक कथा आहे. तुमच्या आमच्यासारख्या अनेक जिद्दी मुलींची एक कथा आहे. अशा कथा आपल्यासारख्या अनेक विजिगीषु वृत्तीने लढणाऱ्या, म्हणजे मी विजयी होणारच असा दुर्दम्य आत्मविश्वास मनात असेल तर त्या मनाच्या भावाला विजिगीषु वृत्ती म्हणतात. संकटांनाही चिवट मनोवृत्तीच्या साह्याने तोंड देणाऱ्या धाडसी साहसी मुलींची एक कथा आहे. अशा कथा, यशोकथा, त्यांच्या मागच्या कष्ट आणि व्यथा ह्या आपणास प्रेरणादायी असतात. त्यातूनच आपापले जीवन यशस्वी करू शकतो. हाच सारांश, हेच सार ह्या कथेचे आहे. हे मी अभिमानाने एक मुलगी म्हणून आपल्या समोर व्यक्त करते आणि एवढे बोलून मी माझे दोन शब्द पूर्ण करते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जहिरासाठी खूप टाळ्या.